श्रेष्ठ माणूस असणं यांच्यासारखं सौंदर्य जगात काय काय नाही. का तर मी आज आता ते शूटिंग चालू आहे, माझं वडील जिवंत आहेत ते बघणार आहेत. मी सांगतो, माझं वडील पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. ज्या वेळेला ते सत्तर वर्षाचे होते त्यावेळेला त्यांना गोनस चावली, दवाखान्यात होते. आणि तुम्हाला सांगतो, ते दवाखान्यात होते, गोनस चावलेला माणूस अजिबात जिवंत राहत नाही. घरातलं सगळं सोनं मोडलं, वस्तू मोडल्या आणि वडिलांना चार महिने दवाखान्यामध्ये होते. चौथ्या महिन्यामध्ये दुपारी एकदा त्यांना असंच मी घास भरवत होतो, मला अजून आठवतंय, सिव्हिलमध्ये वडिलांनी माझा हात धरला आणि मला म्हणले, आता मला सोसत नाही आणि आता काय मला जगायचं नाही. मी म्हणलं, तात्या तुम्हाला जगायला पाहिजे. म्हणले, काय आता जगून करायचं आहे? मी म्हणलं, एक दिवस मी रक्ताचं पाणी, देहाची आराधना आणि तत्वाची साधना करेन आणि भार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कथाकथन करेन, त्यावेळेला तुम्ही शहाऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कथाकथन झालं. त्याच वडिलाच्या खांद्यावर शाल ठेवली, माझ्या आयुष्याचं सार्थक झालं.